या ठिकाणी भोलेबाबाचा नंदी आहे, दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आतमध्ये नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एक असे प्राचीन मंदिर दाखवणार आहे जे सह्याद्री डोंगराच्या वरती आहे. हे मंदिर बघितल्यानंतर तुम्ही पण विचार कराल की हे मंदिर कसं बांधलं असेल, कारण मंदिरापर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही, मंदिरापर्यंत कोणतीही गाडी जात नाही, वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत, पायऱ्या चढत चढत वरती जावं लागतं. मग मंदिरासाठी लागणारं सामान कुठून आले असेल? तर मित्रांनो, सर्व भक्त मंडळींनी आपल्या डोक्यावर आणि खांद्यावर सामान घेतले आणि पायऱ्या चढत चढत वरती गेले आणि मंदिराचे बांधकाम पूर्ण केले. असे हे प्राचीन मंदिर आज आपण बघायचे आहे. मी आता मंदिराच्या पायथ्याशी आलेलो आहे. या ठिकाणी मी गाडी पार्क केलेली आहे आणि माझ्या मागे तुम्हाला पायऱ्या दिसत असतील. या पायऱ्या चढत चढत मी वरती जाणार आहे आणि वरती जाऊन भोलेबाबाचे प्राचीन मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. हे मंदिर कसं बनवलेलं आहे आणि डोंगराच्या वरती असल्यामुळे तिथला निसर्ग कसा आहे आणि डोंगरावरून खाली बघितल्यानंतर तिथला निसर्ग कसा दिसतोय, हे सर्व काही आता आपण या पायऱ्या चढत चढत वरती जायचं आहे आणि बघायचं आहे. तर मित्रांनो, या पायऱ्या चढत चढत जाऊया आणि किती पायऱ्या आहेत हे देखील बघूया. बघा मित्रांनो, वरती जाण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत आणि पायऱ्याच्या साईडला हिरवागार निसर्ग आणि झाडे देखील आहेत. तुम्हाला दिसत असतील ह्या पायऱ्या. तर आपण ह्या पायऱ्या किती आहेत हे तर मोजू शकत नाही, पण पायऱ्या चढत चढत वरती जाऊन बघायचं आहे हे प्राचीन मंदिर कसं बनवलेलं आहे. बघू शकता, पावसाचे दिवस आहेत, वरती सर्वत्र ढग आणि रिमझिम पाऊस पडत आहे. अशा या सुंदर निसर्गामध्ये मी भोलेबाबाचे दर्शन घेण्यासाठी ह्या पायऱ्या चढत चढत वरती निघालेलो आहे आणि वरती जाऊन तुम्हाला दाखवणार आहे शंभू बाबाचे प्राचीन मंदिर. तर चला मित्रांनो, अजून काही पायऱ्या आहेत त्या चढूया आणि मंदिरापर्यंत पोहोचूया. मित्रांनो, आता मी अर्ध्या पायऱ्या चढून वरती आलेलो आहे आणि वरती आल्यानंतर मला खाली एक गाव दिसले आणि गावाच्या पण खाली एक नदी तुम्हाला दिसत असेल. या नदीचं पाणी सर्व शेतामध्ये पसरलेलं आहे. तुम्ही विचार करा, काल आणि परवा किती पाऊस पडला असेल, त्यामुळे हे पाणी सर्व शेतामध्ये आणि गावामध्ये पसरलेलं आहे. आज थोडा पाऊस उघडलेला आहे, पण आधीमध्ये रिमझिम येत आहे.
बघा वरती सर्वत्र ढग आहेत आणि रिमझिम पाऊस पडत आहे आणि अशा निसर्गामध्ये डोंगर चढायला बी थकवा जाणवत नाही. दम भरतो कारण सरळ चढ आहे आणि त्या चढाने पायऱ्या चढत चढत वरती जाताना दम तर भरतो, पण भोलेबाबाचे दर्शन घ्यायचं आहे आणि निसर्ग एकदम गार असल्यामुळे थकवा जाणवत नाही. तर आता आपण अजून थोड्या शिड्या राहिलेल्या आहेत, त्या शिड्या चढून वरती जाऊया आणि शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये प्रवेश करूया. मित्रांनो आता मी मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलेलो आहे. हे मंदिर तुम्हाला दिसत असेल. या मंदिराच्या आतमध्ये जी भोलेबाबाची पिंड आहे ही पिंड खूप प्राचीन आणि दोन हजार वर्षापेक्षा जास्त प्राचीन आहे. सर्वप्रथम आपण हे मंदिर बाहेरून बघूया, त्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश करून भोलेबाबाचे दर्शन घेऊया. बघा मित्रांनो, आता आपण एक मंदिराची प्रदक्षिणा घालूया आणि वरती जोरदार वारे असल्यामुळे माझा आवाज कदाचित तुम्हाला क्लिअर येत नसेल. बघा मित्रांनो, या मंदिरासाठी काळा दगड वापरलेला आहे आणि बघा मंदिर किती सुंदर आहे. हे मंदिर नंतर बनवलेलं आहे. प्राचीन भोलेबाबाची पिंड आणि नंदी आहे. हे सर्व आता आपण आतमध्ये जाऊन बघायचं आहे. आणि या ठिकाणी एक पिंपळाचं झाड देखील आहे. बघा मित्रांनो, मी म्हटलं होतं ना, मंदिरापासून जेव्हा आपण खाली बघेल तेव्हा खालचा निसर्ग बघण्यासाठी अतिशय सुंदर असणार आहे. बघा खाली सर्वत्र हिरवीगार शेती आणि पुढे एक तलाव देखील आहे. असा सुंदर निसर्ग आपल्याला फक्त सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर बघायला मिळतो. बघा मी आणखी पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. वरती सर्वत्र ढगच ढग, रिमझिम पाऊस आणि आधीमध्ये ऊन पण येत आहे. अशा या सुंदर निसर्गामध्ये आज आपण भोले बाबाचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. बघा मागून हे मंदिर असे दिसते आणि या ठिकाणी एक छोटे मंदिर देखील आहे. या मंदिरामध्ये आपण जाऊन कोणता देव आहे हे बघूया. या ठिकाणी भोलेबाबाची प्राचीन पिंड, गणपती बाप्पा आणि नंदी आहेत. आता आपण दर्शन घेऊया. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुवनेधारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. बघा मित्रांनो, ह्या तिन्ही मूर्त्या खूप प्राचीन आहेत. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि भोले बाबाचे दर्शन घेऊया. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. ओम साम सदाशिव साम सदाशिव ओम नमः शिवाय. या ठिकाणी भोले बाबाचा नंदी आहे, दर्शन घ्या. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. आतमध्ये शिवजीचे दर्शन घ्या तुम्ही. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. वंदे देव उमापती सुरगुरु वंदे जगत्कारं वंदे पनकभूषण मुकुदर वंदे पशुनापतिं वंदे सूर्यशांक वहिनी मुकुंद प्रियं वंदे भक्तजनास वरद वंदे शिवशंकरं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. ओम मंगलं भगवान शंभो ओम मंगलं वृषभध्वज ओम मंगलं पार्वतीनाथो ओम मंगलाय तनुहर. ओम कालहर दुःखहर दारिद्र्यहर रोगहर संकटहर हर हर महादेव नम पार्वती पते हर हर महादेव. सांब सदाशिव सांब सदाशिव. बघा मित्रांनो, मी तुम्हाला आता भोलेबाबाचं दर्शन घडवून आणलं. ही भोलेबाबाची पिंड आणि हा नंदी खूप प्राचीन आहे. हे मंदिर नंतर बनवलेलं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, शिवजीच्या सर्व भक्तांनी आपल्या डोक्यावरून आणि खांद्यावरून सामान आणून हे मंदिर बनवलेलं आहे. बघितलं, या मंदिरामध्ये आल्यानंतर मनाला एकदम शांती मिळते. ओम नमः शिवाय. मित्रांनो, मंदिरामध्ये आल्यानंतर मनाला एकदम शांती मिळाली आणि मंदिराच्या मागे एक पिंपळाचं झाड देखील आहे. तुम्ही बघितलं असेल, जिथे पण शिवजीचे मंदिर आहे, भोलेबाबाचे मंदिर आहे, तिथे पिंपळाचं झाड असतं. म्हणजे साक्षात शंकर मंदिरामध्ये विराजमान झाले असल्यामुळे त्या ठिकाणी पिंपळाचं झाड असतं. या मंदिराच्या चारी बाजूचा निसर्ग तुम्ही बघितला आणि खालचा पण निसर्ग बघितला आणि आज थोडं ऊन पडल्यामुळे वरती येण्यासाठी काही अडचण आली नाही. मित्रांनो, आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील सादळे गावाच्या वरती एक डोंगर आहे आणि डोंगराच्या वरती शंभू महादेवाचं एक मंदिर आहे. हे मंदिर तुम्हाला दाखवलं. मंदिराच्या आतमध्ये नंदी आणि भोलेबाबाची पिंड खूप प्राचीन आहे. हे मंदिर नंतर बनवलेलं आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.